हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वान्नच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवणार आहोत बटर गार्लिक मशरूम. अतिशय सोपी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. एका कढईत आपण साधारण दोन चमचे इतकं बटर घेऊया आणि तितकंच चमचे तेलही. छान बटर आणि तेल गरम झालं की मग बारीक चिरून घेतलेला लसूण आपण त्यात घालायचा आहे आणि लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे आणि तेही आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊया. चवीनुसार मीठ, साधारण एक चमचा इतकं चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो. आता यामध्ये धुवून चिरून घेतलेला मशरूम आपण घालूया. त्यात साधारण दीड चमचा इतकी लाल तिखट, हळद, धनेपूड आणि अगदी अर्धा चमचा इतका गरम मसाला. झाकण ठेवून छान शिजवून देऊया. मशरूममध्ये मॉइश्चर खूप असतं, त्यामुळे तो त्याच्या पाण्यातच छान प्रकारे शिजून जातो. आता कोथिंबीर आणि फ्रेश क्रीम. मशरूमच्या सेवनाने हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हृदयविकार आणि कर्करोगाचा धोका कमी होतो, पचनक्रिया सुधारते, नैराश्य आणि थकवा दूर करण्यासाठीही मदत होते. व्हिटॅमिन डी आणि प्रथिनांचा खूप चांगला स्रोत म्हणजे मशरूम. हे तयार आहे आपला सुपर टेस्टी मशरूम. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन चटकदार रेसिपींसोबत. तोपर्यंत चविष्ट रहा.